वटसावित्रीच्या सणानिमित्त द्वारकाधीश फोटो स्टुडिओ घेऊन येत आहे एक खास ऑफर. दिनांक 6 जून ते 11 जून पर्यंत वटसावित्री फोटोशूट सुरू होणार आहे. यामध्ये 250 रुपयांचा फोटो आता मिळणार फक्त 200 रुपयांना. चार फोटो काढल्यासोबतच मिळणार एक फोटो फ्रेम अगदी फ्री. वटसावित्रीच्या या भव्य सेटवर फोटो काढण्यासाठी आजच अपॉइंटमेंट घ्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओ येथे. पत्ता: सोनाली हॉटेलसमोर, शिरगावे कॉम्प्लेक्स. वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 8पर्यंत. संपर्क 9850961895. ऑफर फक्त 5 दिवस. आजच भेट द्या. द्वारकाधीश फोटो स्टुडिओ, अविस्मरणीय क्षणांचे सोबती.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शहापूर गावचे नरसगोंडा पाटील यांचे सुपुत्र आदित्य पाटील यांची इंडियन आर्मीमध्ये निवड होऊन ट्रेनिंग नाशिक येथे पूर्ण करून शपथविधी समारोह संपन्न झाला व पुढील पोस्टिंगसाठी पंजाब येथे रवाना होणार आहेत. त्यापूर्वी आदित्य यांचा शहापूर येथील ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. आदित्य यांचे लहानपण शहापूर येथे जैन मळा त्या ठिकाणी गेलं आहे. त्यानंतर प्राथमिक शिक्षण आदर्श विद्यामंदिर येथे झालं. त्यानंतर माध्यमिक शिक्षण बाहुबली विद्यापीठ या ठिकाणी, तर उच्च माध्यमिक AAC college Ichalkaranji या ठिकाणी पूर्ण झालं. आदित्यचे वडील शेतकरी कुटुंबातील अतिशय गरीब परिस्थितीतून फार कष्टाने व जिद्दीने शिक्षणासाठी मदत केली व त्यांनी या आर्मी भरतीमध्ये कष्टाने अभ्यास करून यश संपादन केलं. आदित्य याचे इंडियन आर्मीमध्ये निवड झाल्याचे समजताच शहापूरमधील ग्रामस्थांनी व महिलांनी औक्षण करून शहापूर जैन मंदिर येथे आदित्य पाटील आर्मी मॅन याचा शहापूर नगरीत स्वागत करून सत्कार करण्यात आला. या सत्कारावेळी माझ्या भरतीमध्ये माझी आई, वडील नरसगोंडा पाटील, RS sports व त्यांच्या टीमचे मोलाचे मार्गदर्शन लाभले, असे आदित्यने सांगितले. या कार्यक्रमास उदयसिंग पाटील, राजू कबाडे, रणजित अनुसे, नितीन कोकणे, रसूल जमादार, सचिन कांबळे, त्याचबरोबर शहापूर जैन समाजाचे अध्यक्ष अनिल बमन्नावर, अनंत बोरगावे, मोहन बोरगावे, सचिन अतने, रावसाहेब पाटील व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.